नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत अक्षयची तब्येत सुधरत आहे, पण आता त्याला जुनं सगळं आठवत आहे. तो दोन वर्षापूर्वी जे काही घडलं ते सगळं विसरला. दोन हजार बावीस सालामध्ये तो जाऊन पोचला आहे. तेव्हा डॉक्टर सांगतात त्याला काही आठवण करून देण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्या मेंदूवर ताण येईल. आता घरीही असाच विषय चालला आहे. मग सगळ्यांनी ठरवलं की पूर्वीसारखं सगळ्यांनी वागायचं आणि रेवाशी त्याचा साखरपुडा झाला आहे, लग्न झालेलं नाही असं आपण सगळ्यांनी मिळून सांगायचं असं आजीने ठरवलेलं आहे. पण आता रमाचं काय करायचं असं म्हटल्यानंतर शशिकांत मुकादम लगेचच सांगतो, नको असणाऱ्या गोष्टी लगेचच त्याच्या रूममधनं बाहेर काढा आणि रमालाही तिच्या आईच्या घरी जायला सांगा. इकडे अक्षयची तब्येत सुधरत असते, त्याला काही गोष्टी आठवत असतात ज्यामध्ये त्याने रेवाला कसं प्रपोज केलं होतं असल्या चांगल्या चांगल्या आठवणीही त्याला येत असतात. त्या आठवणी काढून त्याला आनंदही होत असतो आणि तो थोडीशी तब्येत सुधरतही असते. पण इकडे रमा त्यांच्या सगळ्यांसमोर हात जोडते, मला बाहेर नका काढू. पण शशिकांत मुकादम तिलाच म्हणतो, हे बघ मी तुझ्यासमोर हात जोडतो, जोपर्यंत माझ्या मुलाची तब्येत चांगली होत नाही तोपर्यंत तू ह्या घरात येऊ शकणार नाही. आणि मग ती ठरवते घराबाहेर जायचं, कारण सगळ्यांनी तिला जायला सांगितलेलं असतं. आत्ता ह्या क्षणाला फक्त अक्षयचाच विचार सगळेजण करत आहे, तेव्हा त्याच्या मेंदूवर ताण येईल अशी कुठलीही गोष्ट करायची नाही. आणि रेवा लगेचच जाते आणि रमाला म्हणते, माझी परिस्थिती खराब करायला निघाली होती, तुझं संसार उद्ध्वस्त झाला गं. आणि तिला घर सोडून जाताना बघताना तिला आनंद होत असतो, बाकी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती नाराजगी असते. आणि ती बॅग घेऊन बाहेर जातच असते तर समोरनं तिच्या कावेरी येते. कावेरी तिला म्हणते, अगं कुठे चाललीस तू? मी अर्थाला घेऊन थेट इथे चाले, अर्थाची तब्येत बरी नाही आणि सारखी रडत होती, तेव्हा तू कुठे चालली एवढी मोठी बॅग घेऊन असं विचारल्यानंतर तिला तर जरा आश्चर्यच वाटतं, काही झालं आहे का? अक्षयरावांची तब्येत आता बरी आहे ना? तेव्हा ती अर्थाला घेते आणि रडू लागते रमा. मग ती रडताना तिची आई विचारते, काय झालं आहे? तेव्हा शशिकांत मुकादम सांगतोय, तुमच्या मुलीला आम्ही तुमच्याकडे कायमचं पाठवत आहे. असं म्हटल्यानंतर कावेरीला खूप मोठा धक्का बसतो, कायमचं असं का? तर तेव्हा तिला समजतं ती तो दोन वर्ष विसरला आहे, त्याला आठवण करून दिला तर त्याच्या मेंदूवर ताण येईल, त्याच्यासाठी थोड्या दिवस रमाला तुमच्या घरीच न्यावं लागेल. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणं, त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.